सनातन हिंदू धर्म की जय! श्रीराम! जय श्रीराम! चव्हाणच्या बलिदानाला
निषेध असो, निषेध असो, निषेध असो!
जिंदाबाद! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर हर
महाडमध्ये युवा सेनेच्या वतीनं पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना रायगडच्या युवा सेनेने मारले जोडे. पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्यावरून शिवसेना युवा सेना आक्रमक. राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नाशिक येथील बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपींची मुक्तता झाल्यानंतर प्रतिक्रिया देत असताना एक धक्कादायक वक्तव्य केलं. त्यांनी भगवा आतंकवाद न म्हणता सनातन आणि आतंकवादी किंवा हिंदू आतंकवादी म्हणा असे उद्गार काढत त्यांनी एका टीव्ही चॅनलच्या मुलाखतीत बोलत असताना राज्यामध्ये झालेल्या अनेक घटनांचा दाखला दिला. यावर आता शिवसेना आक्रमक झाली असून शिवसेना युवा सेनेच्या वतीनं पृथ्वीराज चव्हाण यांचा निषेध करण्यात येतोय. आज रायगड जिल्ह्यातील शिवसेना युवा सेनेच्या वतीनं महाडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेस जोडे मारत त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केलं. यावेळी जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात युवा सैनिक उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
या ठिकाणी काँग्रेसचे जे स्वतःला नेते समजतात आणि महाराष्ट्र राज्यासारख्या महान राज्याचे जे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत असे पृथ्वीराज चव्हाण यांनी जी काही प्रतिक्रिया दिली सनातन हिंदू धर्माच्या विरोधात, सनातन धर्माला या ठिकाणी त्यांनी दहशतवादी अशी उपमा दिली, ती प्रथमतः या ठिकाणी संपूर्ण युवासेनेच्या वतीनं, हिंदू धर्माच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. अशी व्यक्ती जी काही हिंदू कुळामध्ये जन्माला आले त्यांना स्वतःचं नाव पृथ्वीराज न ठेवता काहीतरी वेगळं नाव त्यांनी स्वतःला लावायला पाहिजे, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि सनातन हिंदू धर्म हा संपूर्ण असणारा विश्वातला सगळ्यात मोठा धर्म आहे आणि त्याच्याबद्दल हे अपशब्द काढले त्याच्याबद्दल त्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो.